न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Ummati social welfare society आणि मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने अँग्लो उर्दू हायस्कूल shrirampur येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तालुक्यातील जनतेला तज्ज्ञ वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात या हेतूने आरोग्य शिबिर उम्मतीचे अध्यक्ष सोहेल बारुदवाला यांच्यामार्फत आयोजित करण्यात आले. शिबिराचे हे सातवे वर्ष होते. यावेळी मेडिकवर हॉस्पिटल संगमनेरचे प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनील दिघे हे स्वतः हॉस्पिटलच्या इतर सर्व तज्ज्ञ डॉक्टर वर्ग आणि टीमसह उपस्थित होते. सदर शिबिरासाठी अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर कुमार चोथानी, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वसंतराव जमदडे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर योगेश बंड, shrirampur शहर police उपनिरीक्षक नितीन देशमुख, दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष श्री व सौ Sanjay Salve, mister India advocate Saurabh Gadiya आदी यावेळी उपस्थित होते. या आरोग्य तपासणी शिबिरात shrirampur तालुक्यामधील सुमारे 110 रुग्णांच्या हृदयरोग, मेंदूविकार, मणक्याच्या तक्रारी, स्त्रीरोग, मुतखडा, रक्तदाब, मूत्रविकार अशा विविध आजारांवर उपचार करण्यात आले. यापैकी सुमारे 27 रुग्णांना पुढील तपासणीसाठी मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर येथे संदर्भित करण्यात आलंय. यावेळी मेडिकवरचे मधुमेह तज्ज्ञ doctor Jagdish Wable, urologist doctor Vaibhav Kamble, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सागर कोतकर तसेच डॉक्टर पूजा शिंदे यांनी रुग्णांची काळजीपूर्वक तपासणी करून योग्य औषधोपचार केले. तसेच यावेळी ECG, रक्तशर्करा, BP आदी तपासण्या संपूर्णपणे मोफत करण्यात आल्या. त्यासाठी श्री सागर अडांगळे यांनी मोलाचे परिश्रम घेतले. यावेळी उम्मतीचे सचिव डॉक्टर तौफिक शेख यांनी स्वकमाईतून त्यांचे वडील पैलवान रफिक शेख यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ अपंग व्यक्तींसाठी व्हीलचेअर, कुबड्या, वॉकर आणि स्टिकचे वाटप देखील मान्यवरांच्या हस्ते केले.
Ummati foundation, Ummati social welfare society Shrirampur आणि मेडिकल हॉस्पिटल संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने खासदार गोविंदराव उर्दू हायस्कूल येथे सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. हे शिबिराचे 7वे वर्ष आहे. याच्या अगोदरसुद्धा उम्मती फाउंडेशनतर्फे वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर आपण इथं आयोजित केलेले आहे. मग ते आरोग्य शिबिर असतील, रेशन कार्ड शिबिर असेल, पॅन कार्ड शिबिर असेल, गोरगरिबांना रेशन वाटप असेल किंवा हज कॅम्प असेल, कोरोना काळात व्हॅक्सिन जे काही असं आपण कोरोना काळात जे वेगवेगळ्या प्रकारचे व्हॅक्सिन रुग्णांना दिले ते व्हॅक्सिन कॅम्प असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प आपण उम्मती फाउंडेशनचे अध्यक्ष सोहेलजी शेख यांच्या मार्गदर्शनाखाली shrirampur शहरात व तालुक्यात राबवत आहोत आणि याच्यानंतर पण आपण राबवणार आहोतच. आज इथे उम्मती फाउंडेशनतर्फे जो काही आपण कॅम्प घेतलेला आहे, या कॅम्पचे आत्ताच नुकतंच उद्घाटन झालेले आहे. या कॅम्पसाठी आपल्या मेडिकल हॉस्पिटल संगमनेर येथील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सागर दिघे सर, जे स्वतः MBBS DM cardiologist आहेत, हे इथं स्वतः उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर जगदीश बावळे सर, जे MD medicine आहेत, ते फिजिशियन आहेत, ते सुद्धा इथं आलेले आहेत. त्याचप्रमाणे इथं डॉक्टर सागर कोतकर सर, जे स्वतः गायनेकॉलॉजिस्ट आहेत, ते सुद्धा इथं जातीने उपस्थित आहेत. आणि त्याचप्रमाणे इथं पूजा शिंदे मॅडमसुद्धा स्त्रीरोग तज्ज्ञ हे सुद्धा इथं आलेले आहेत. तर मी परिसरातील रुग्णांना आवाहन करू इच्छितो की हे जे काही सुपर स्पेशालिस्ट कन्सल्टंट आहेत ते आपल्या shrirampur शहरात आलेले आहेत, तर या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ते इथं स्वतः उपस्थित आहेत, तर जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन मी आपल्या माध्यमातून रुग्णांना करू इच्छितो. त्याचप्रमाणे इथं मला एक गोष्ट अभिमानाने सांगावीशी वाटते की उम्मती फाउंडेशनतर्फे त्याचप्रमाणे माझ्या स्वतःच्या कमाईतून मी माझे दिवंगत वडील पैगंबरवासी हाजी शेख रफिक नूर मोहम्मद यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त जे समाजातील तळागाळातील जे वंचित जे काही दिव्यांग अपंग बंधू आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जे काही साहित्य मी इथं देत आहे याचा उद्देश एक प्रसिद्धी किंवा एक सवंग प्रसिद्धी किंवा पब्लिसिटी नाही आहे. माझा देण्याचा उद्देश वेगळा आहे. माझा देण्याचा उद्देश हा आहे की आपण आता 21व्या शतकात आहोत, तर आपण जे काही जुन्या चालीरीती आहेत, जे काही कर्मकांड आहेत यांना आपण सोडून आपण आत्ताला पुढे जायला पाहिजे. आणि आपण जे काही वर्ष श्राद्ध असेल, 40वा असेल किंवा या गोष्टींमध्ये आपण जे काही समाजाला जे काही वंचित घटक आहेत त्यांची मदत कशी होईल हे करून आपण प्रयत्न करायला पाहिजे आणि जेणेकरून समाजापुढे एक नवीन पायंडा उभा राहील आणि जेणेकरून जे काही दिवंगत जे इथून गेलेले आपल्याला सोडून जे गेलेले आहेत तर त्यांना खरी श्रद्धांजली लाभेल असं मला इथं सांगावंसं वाटतं. मला इथं abhi sonawane यांनी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचंसुद्धा आभार मानतो. आणि last but not the least, आपलं हे जे काही कॅम्प झालं आहे या कॅम्पसाठी जे काही समन्वयक आहेत, जे आहेत समन्वयक, ते त्यांचं नाव आहे सागर आडांगळे, यांनी सुद्धा आपल्यासाठी खूप मेहनत घेतली आणि सुरुवातीपासून इथं डॉक्टरांना इथं आणण्यासाठी ते शेवटपासून प्रयत्नशील होते. तर मी त्यांचंसुद्धा उम्मती फाउंडेशन मार्फत आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी मुफ्ती रिजवान हसन यांनी या उपक्रमाचे कौतुक करून सर्वांनी याचे अनुकरण करावे असे सांगितले.
सृष्टि को पैदा करने वाला निर्माता है, उसने सारे सृष्टि को पैदा किया है। कहा गया कि वो परमेश्वर जिसने धरती को पैदा किया, आसमान को पैदा किया, चिद्रुपति महामहे तिष्ठ देवी सखा मध्ये तीजोवर्षी कुरुष में, यानी मुखातब किया गया कि सारे इंसान एक ही कुटुंब है, चाहे वो कलर के हिसाब से कुछ हो, चाहे उसका रंग कैसा हो, चाहे उसकी बोली कैसी हो, चाहे उसकी ज़बान कैसी हो, लेकिन तुम सब के सब में सबसे महान वो है जो सारी इंसानियत को एक कुटुंब समझकर सबसे प्रेम का भावना करो तुम, सबसे इंसानियत की हमदर्दी करो तुम, और सबके साथ तुम हमेशा इंसानियत से मिलो, चाहे उसका धर्म कुछ हो, चाहे वो कहीं का रहने वाला हो, चाहे उसकी ज़बान कुछ हो, चाहे उसकी लैंग्वेज कुछ हो। आखिरी पवित्र कुरान में जो सारी इंसानियत के लिए है, एक परमेश्वर ने संबोधित किया है सारे इंसानों से कि हे मानो इंसानों, सारे के सारे इंसान तुम लॉस में हो। वल असरी इन्नल इंसान लफी खुस्र, ऑल ह्यूमैनिटी, पूरी इंसानियत लॉस में है, लेकिन वो लोग जो लॉस में नहीं रहना चाहते, वो आगे बढ़ना चाहते हैं, तो उसके लिए एक सजेशन दिया, उसके लिए कुछ बातें बताई। वो ये है, इल्लल्लज़ीना आमनु व अमिलुस्सालिहात, मगर वो इंसान, वो मनुष्य लॉस में नहीं है जिन्होंने दुनिया में अच्छे कर्म किए, जिन्होंने दुनिया में इंसानियत को गले से लगाया, भेदभाव नहीं किया, उसने अच्छे काम किए, लोगों के काम आए, मानव के काम आए, इंसानियत के काम आए, और अपने हृदय से पैदा की हुई परमेश्वर के सारी सृष्टि को गले से लगाया। उसने बहुत अच्छा काम किया, उसने नेक अमल किया, उसने पुण्य किया, उसने नेकी का काम किया।
डॉक्टर जमदडे यांनी उम्मतीच्या गेल्या 10 वर्षातील घोडदौडीचा आढावा घेत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
लोकप्रिय डॉक्टर तौफिक शेख यांच्या वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त उन्मती सोशल वेलफेअर सोसायटी व मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर याच्या वतीने आज या ठिकाणी रोगनिदान शिबिर आणि अपंग व्यक्तींना साहित्य वाटप असा हा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला जात आहे. आणि त्या निमित्ताने त्या कार्यक्रमाच्यासाठी समाजामध्ये अतिशय चांगलं काम करणारी उच्च विद्याविभूषित मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचा नामोल्लेख करत नाही आणि हीच मंडळी खऱ्या अर्थाने समाजामध्ये मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये आहे. हाजी साहेबांनी त्यांच्या प्रार्थनेमध्ये, प्रास्ताविकामध्ये अतिशय मौलिक असा उपदेश आपल्या सर्वांना या ठिकाणी केलेला आहे. उम्मती सोशल वेलफेअर सोसायटी गेल्या 7 ते 8 वर्षापासून या शहरामध्ये काम करते आणि अतिशय चांगलं असं काम त्यांच्याकडून सातत्यपूर्वक या ठिकाणी होत आहे. त्या सोसायटीमध्ये काम करणारी जी मंडळी आहे ती खऱ्या अर्थाने त्यांना समाजामध्ये आपल्याला काय केलं पाहिजे, आपण कशा पद्धतीने एकमेकांच्या बरोबर सामाजिक सलोखा या ठिकाणी ठेवला पाहिजे, यासाठी सातत्यपूर्वक वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून ती कार्यरत आहे. आणि मग आमच्यासारख्या माणसांना त्याच्यामध्ये देखील सहभाग घेता यावा यासाठी मनाचा मोठेपणा दाखवून ते सातत्यपूर्वक आम्हाला या ठिकाणी बोलवतात, आमचा यथोचित सत्कार करतात. त्याबद्दल खरं तर आम्ही सर्वजण त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत. हाजी साहेबांनी सांगितलं की कुटुंबाचा वारसा जो आहे तो कुटुंबाचा वारसा खऱ्या अर्थाने कसा पुढे नेला जातो, आपली अपत्य जे जन्माला येतात ती कशा प्रकारचं काम करतात आणि आपण जीवन जगत असताना स्वतः कशा प्रकारचं कार्य त्या ठिकाणी करतो, या दोन गोष्टी या समाजापुढे आपला जो वारसा आहे, जो आपला आदर्श आहे ते पुढे नेण्याचं नेटाने काम करतात. मला असं वाटतं की डॉक्टर तौफिक शेख यांनी हा खऱ्या अर्थाने हा वारसा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी नेटाने सुरू आहे.
वैयक्तिक गरजांच्या पोटी माणूस नेहमीच धडपड करत असतो, परंतु ती धडपड करत असताना, ते जीवन जगत असताना आपण समाजाचं देणं लागतो. मग ते देणं लागतं तर आपण समाजासाठी काय केलं पाहिजे, याचं एक उदाहरण म्हणजे आमचे सर्वांचे मित्र डॉक्टर तौफिक शेख आहे. त्यांच्याबरोबर मी गेल्या 3-4 वर्षापासून सातत्यपूर्वक काम करतो आणि काम करत असताना आपण काय केलं पाहिजे, आपण समाजासाठी कशा प्रकारे आपलं योगदान दिलं पाहिजे, असा नेहमीच त्यांचा या ठिकाणी सहभाग राहिलेला आहे आणि नेहमीच चांगल्या प्रकारचं काम आपल्याला कसं करता येईल यासाठी ते प्रयत्नशील आहे. उन्मती फाउंडेशन समाजासाठी वेगवेगळे उपक्रम घेत असतात आणि कुठल्याही प्रकारची समाजाला आर्थिक झोळ पोहोचणार नाही याची कसोशीने ते उन्मती फाउंडेशन मला असं वाटतं की काळजी घेत असतं. आपल्या खिशातलं दुसऱ्याला देणं आणि म्हणून ते देत असताना देखील आपल्याला देखील त्याच्यातून एक चांगल्या प्रकारचा आनंद मिळावा, जो आनंद समाजापर्यंत नेता येईल आपल्याला, अशा प्रकारचं काम ते करत असतात. हाजी साहेबांच्या बरोबर परवा आमची एका कार्यक्रमाच्या निमित्ताने भेट झाली आणि त्या ठिकाणी मी म्हटलं की आपण देणाऱ्यामधले आहोत, आपण देणारे असलं पाहिजे. जर का आपल्यासारखी सगळीच देणारे निर्माण झाली तर मला असं वाटतं घेणाऱ्यांची संख्या जी आहे ती संख्या कमी होईल आणि जो काही आता सध्या संघर्ष सुरू आहे तो संघर्ष कुठेतरी थोड्याफार प्रमाणामध्ये थांबेल असे मला असं वाटतं की अशी माझी पक्की विचारधारा आहे. आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत ते देणाऱ्यामधले आहोत. आपण देत राहूयात, समाजासाठी चांगल्या प्रकारचं काम एकमेकांच्या हातात हात देऊन करत राहूयात अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो.
अपंग संघटनेचे अध्यक्ष संजय साळवे यांनी उम्मतीच्या पुढील शिबिरासाठी सहर्षा हॉल उपलब्ध असेल अशी ग्वाही दिली. डॉक्टर कुमार चोथानी, police निरीक्षक नितीन देशमुख यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. शिबिराचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक प्रसन्न धुमाळ, ॲडव्होकेट आरिफ शेख यांनी केले. प्रास्ताविक डॉक्टर तौफिक शेख यांनी केले. पाहुण्यांचा परिचय शहानवाज सर यांनी तर आभार प्रदर्शन फिरोज पठाण सर यांनी केले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी उम्मतीचे अध्यक्ष सोहेल शेख, युसुफ लाखाने, डॉक्टर सुदर्शन रानवडे, शाफिक शेख, वसीम जहागीरदार, समीर शेख, अलीम बागवान, शाहरुख बागवान, इसाक शेख, माजिद मिर्झा, साजिद sir, Mateen sir, Anish Shaikh, doctor Ehtesham Shaikh, doctor Naved Khan, Vishal Shingade, Zaki Shaikh, Mohsin Bagwan, Danish Shaikh, Malang Shaikh, Moin Mansuri आदींनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.